शक्यता असते आणि हे जर
बरं, तुम्ही एकदा काय
मग का डिस्चार्ज दिला तुम्ही पेशंटला?
ऐका माझं.
पेशंटला डिस्चार्ज का दिला?
एकदा तुम्ही काय म्हटला? एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही काय म्हटला?
तुम्ही इथं आलो तेव्हा काय म्हटलं? डिस्चार्ज देऊ नका, पेशंट क्रिटिकल.
दोन मिनिटं चला.
मी बघतो ना.
सगळे शांत बसा.
तुला सुट्टी देणार नाही.
मिनिट, मी
आठ वाजता पेशंट आणले, तू साडे अकराला आलाय.
नाव घेऊ नका रे आता, माझ्या पोराला त्रास होतोय.
अरे काय म्हणजे का त्याला तक्रार, त्यांच्यावर तक्रार आहे ना तुमची?
ती बोलू आता बॉडी नेली की सगळे मॅनेज सगळे केलेलं आहे.
मॅनेजचा काय संबंध?
मॅनेज केलेलं आहे.
बोललो की, त्यांना बोललो की आम्ही केस करतो, सगळं करतो.
मॅनेजचा काय संबंध आहे?
केस झाल्यानंतर जर त्याला नाही न्याय मिळाला तर मग सांग.
केस एक लक्षात ठेवा. तुमची काय
नाही नाही, आम्हाला माहिती आहे हो सर.
केस- त्यांची तक्रार असेल.
माफ करा आम्हाला, तुमची रिस्पेक्ट देतो, माफ करा आम्हाला. माहिती आहे काय काय होतं आणि काय नाही होत ना. लहानाचं मोठं झालं. ऐका एक मिनिट, एक मिनिट.
थांबा, थांबा, थांबा.
आठ वाजता त्याला आलो की किती वाजता आला? सकाळी आठ वाजता इथं आणले डॉक्टर. इथं कोण नव्हतं? सकाळी कोण नव्हतं? कुठं? किती वाजता आला तो? साडे अकराला आलाय तो लावड्या. आठ वाजता आलाय पेशंट.
दोन मिनिटं थांबा.
दोन मिनिटं थांबा. ए, थांबा.
हो.
दोन मिनिटं थांबा, ए, थांबा.
हो.
ए, ऐका ना.
दोन मिनिटं ऐका.
जनरलला ठेवला म्हटलं, घरातली म्हणणारच ना, पोरगा आमचं नॉर्मल आहे, त्याला सोडता का डॉक्टर?
अशी बी नाही म्हटले.
तुम तुम्ही शांत बसा. सोडता का डॉक्टर? मग तुम्ही काय म्हटलं पाहिजे होतं? नाही लय तुम्ही घेऊन जाऊ नकाच किंवा आम्ही काय मागं लागलेलो तुमच्या?
माझी ही सुनबाई डबा घेऊन यायची. काय म्हटले हे?
तुम्ही काय नॉर्मल अहो, यांच्याकडे तोंडाकडे बघून रिॲक्शन होतं.
इंजेक्शन गोळी व्हायचे. ती जी गठुडी गेली, ती जागा चिकट असते, ती साफ व्हायला पाहिजे म्हणून इंजेक्शन आणि सलाईन चालू आहेत.
नॉर्मल झालंय सगळं.
ह्याच्यासाठी दोन दिवस अजून पेशंट इथं ठेवलंय.
तीन दिवस ठेवलं तरी आपण.
माहितीये? म्हणून आता डॉक्टर तुम्ही असं नाही म्हणायचं.
अक्षय पवार माझा भाऊ होता अक्षय नलवडे. त्याला गुरुवारी रात्री.
खेळत होतो म्हणून जरा छातीत दुखत होतं. रात्री अकराच्या दरम्यान आम्ही त्याला साई अमृत हॉस्पिटलला नेलं. साई अमृत हॉस्पिटलला त्याची ट्रीटमेंट झाली थोडीफार, त्याला इंजेक्शन वगैरे दिलं. मग तिथून आम्हाला थोडं त्यांचं भीती दाखवत होते म्हणून इन्सिक्युरिटी वाटत होती, म्हणून आम्ही पहिल्यांदा इथं दोघंजणं पाठवली, इथं आणू देत का म्हणून त्याला. तर ह्यांचे ॲम्ब्युलन्स घेऊन यांचा डॉक्टर घेऊन तिथं त्याला तिथनं इकडं आणला. मग इथनं इकडं आणल्यावर यांनी रिपोर्ट काढले सकाळी, एन्जिओग्राफी यांनी वगैरे केली. एन्जिओग्राफी केल्यानंतर शुक्रवारी सकाळी रिपोर्ट सगळे नॉर्मल आले होते. रिपोर्ट नॉर्मल आल्यावर डॉक्टर म्हटले की एक दिवस I C यूत आणि दोन दिवस जनरलमध्ये आपण ठेवूया. तर एक दिवस त्याला I C यूमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी सेमी I C यूमध्ये ठेवला. तर सेमी I C यूमध्ये त्याला त्रास होत होता, तो मायक्रो युनिटचा तो आवाज आवाजामुळे त्याला त्रास होता, त्यामुळे त्याला तिथून जनरलमध्ये बाहेर काढला.
आवाज
तर त्या डॉक्टर म्हटले तुमच्या जबाबदारी त्याला जनरलमध्ये आपण ठेवूया. तर ठीक आहे म्हटलं. डॉक्टर म्हटले त्याच्यापाशी तुम्ही चोवीस तास बसणं गरजेचं आहे. चालतंय म्हटलं, आम्ही बसतो तिथं, त्याला जर काही त्रास झाला तर सांगतो म्हटलं. तर ठीक आहे म्हटलं, तसं त्याला त्रास काय झाला तर सांगा. मग तिथं आम्ही बसलो बसलो त्याला काही त्रास नाही. डॉक्टरांना म्हटलं त्रास नाही, रिपोर्ट नॉर्मल म्हटलं. आम्ही त्यांना म्हटलं डिस्चार्ज तुम्ही देणार आहे का? तर डॉक्टर म्हटले ठीक आहे, उद्या डिस्चार्ज देऊया. म्हणजे रविवारी म्हटले डॉक्टर अडीचचं इंजेक्शन देऊन आपण त्याला डिस्चार्ज देऊया. आणि अडीच वाजता त्याला इंजेक्शन दिलं. चार वाजता चार साडेचार चारच्या दरम्यान घरी नेलं. घरी नेल्यानंतर संध्याकाळ त्यांनी ज्या मेडिसिन लिहून दिल्या होत्या त्या मेडिसिन आम्ही मेडिकलमधनं घेतल्या आणि वरून इथं दाखवायला आलो आम्ही दवाखान्यात. दवाखान्यात दाखवल्या आणि त्या म्हटले ओके म्हणून त्या आम्ही गोळ्या त्याला चालू केल्या. मग रविवारपासून आता तिसरा चौथा दिवस गुरुवारी सकाळी त्याला छातीत दुखत होतं म्हणून त्याला आम्ही दवाखान्यात आणला. तर दवाखान्यात आणल्यावर इथं त्यांनी प्रोसिजर काय लवकर घेतली नाही. इथून आत न्यायलाच त्याला पाच मिनटं लावले. इथं डॉक्टर नव्हतं ना कोण नव्हतं, कोणतरी नर्स होत्या काय, त्यांनी म्हणजे दक्षता काही नीट घेतली नाही आणि त्यांच्या त्या हलगर्जीपणामुळं आमचा
याच्याखाली जे डॉक्टर होते कुठले डॉक्टर आहेत जे ट्रीटमेंट करत होते?
भूषण पाटील डॉक्टर होते. भूषण पाटील डॉक्टरांचा आम्ही आठ वाजता वाट बघत होतो. आठ वाजल्यापासून ते साडे अकरा वाजता आत्ता आलेत आणि वरून त्यांच्या हलगर्जीपणामुळे ते आता अंग काढून घ्यायला लागलेत. माझे काही चुकीचं नाही, हे नाही ते नाही. इथं येऊन त्याला जर उपचार जरी वेळेवर दिला असता तरी त्याला काही झालं नसतं. इथं आलो आणि उपचार पण त्याला वेळेवर दिलं नाही, त्यामुळं त्याची अशी अवस्था झालेली आहे आता.
ह्या पुढचा तुमचा स्टँड काय राहणार?
त्याला जोपर्यंत इथं न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही. मग आम्हाला कोणत्या पण टोकाला जावं लागेल, काही पण आम्ही करायला तयार आहे आता.
तुमचं नाव सांगा.
अक्षय पवार.
नमस्ते, मी डॉक्टर भूषण पाटील. मी mangalmurtihospital सातारा येथे हृदयरोग तज्ज्ञ म्हणून काम करतो.
तर अ, मा- आज अ, आमच्या हॉस्पिटलला एक सकाळी साडेआठच्या संदर्भ सुमारास पेशंट अ, अक्षय अशोक नलवडे हा ब्रॉड डेड म्हणजे मृत अवस्थेमध्येच आला. तर त्याचं ब- मागच्या संदर्भात म्हणजे सत्तावीस डिसेंबरला दोन हजार चोवीसला त्याला हार्टचा अटॅक आला होता. त्या संदर्भात पेशंट पहिल्यांदा साई अमृत हॉस्पिटल येथे ॲडमिट झाला होता. तिथे त्यांना डॉक्टरांनी हार्ट अटॅक आहे ही कल्पना दिली आणि डॉक्टरांनी रक्तपातळीचे इंजेक्शन तिथे इमर्जन्सीमध्ये लाईफ सेव्हिंग डॉक्टरांनी तिथे दिलं. त्यानंतर पेशंटला पेशंटला काही वादविवाद झाले असतील, त्यांनी अँजिओग्राफी करायला डॉक्टरांनी सांगितले, पण पेशंटला तिथे अँजिओग्राफी न करता पेशंटला तिथनं डामा डिस्चार्ज देऊन ते मंगलमूर्ती हॉस्पिटलला सत्तावीस डिसेंबरला सकाळी पहाटे चार वाजून चाळीस मिनिटांनी ते मंगलमूर्ती हॉस्पिटलला ॲडमिट झाले. ॲडमिट झाले असताना सकाळी मी गेल्या राऊंडला गेल्यावर पेशंटला पाहिलं, पेशंटचे इको केला. इकोमध्ये हृदय फार कमकुवत झालं होतं. हृदयाची पंपिंग कपॅसिटी ही चाळीस टक्केच होती. तर ते कमकुवत असल्यामुळे नातेवाईकांनी पूर्ण कल्पना दिली की हृदयाचं पंपिंग हे चाळीस टक्के आहे, त्याच्यामध्ये हृदयाचे ठोके कधी वाढणार, कधी कमी होणार किंवा अचानक मृत्यूचा धोका पहिले अठ्ठेचाळीस दिवस राहतो. आता रक्तपातळीचे इंजेक्शन दिल्यामुळे आपल्याला अँजिओग्राफी करून बघायला लागेल की गुठळी शिल्लक आहे, तर वय कमी आहे पेशंटचं, त्यामुळे गुठळी शिल्लक आहे का नाही ते खात्री करायला अँजिओग्राफी यांनी केली. अँजिओग्राफी केल्यानंतर नॉर्मल असल्यामुळे.